असे म्हणतात की माणूस जेवढ्या लवकर यशस्वी होतो किंवा त्याला यश मिळत जाते तेवढ्या लवकर त्याच्या शत्रूमध्ये वाढ होत जाते, त्याच्यावर जळणाऱ्या लोकांमध्ये वाढ होत जाते. याचा कोणाला दोष देणे चुकीचे ठरेल, कारण हा मनुष्य स्वभाव आहे शेवटी. म्हणून आपण अशा सहा गोष्टी बघणार आहोत ज्या करून तुम्ही तुमच्या शत्रू किंवा तुमचे न पटणाऱ्या लोकांना भांडण न करता हरवू शकता. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे कलियुग आहे आणि इथे आपल्या यशावर खुश होणाऱ्या लोकांपेक्षा जळणारे लोक जास्त मिळतील. अशा या ईर्ष्या करण्याने समोरचा नकळत आपला शत्रू होऊन बसतो आणि कुठल्याही परिस्थितीत तो आपल्याला पाडायला, खाली खेचायला बघतो. अशा कारण नसताना ईर्ष्या करणाऱ्या लोकांपासून कसे दूर राहायचे, त्यांना कसे टाळायचे हा आपला सतत प्रयत्न असतो. अशा लोकांना न भांडता अद्दल घडवायची तर या काही गोष्टी लक्षात ठेवा. एक, आपली बाजू किंवा आपला मार्ग खरा असेल, सत्याचा असेल तर तो कधीच सोडायचा नाही. समोरचा आपल्याला खाली खेचण्यासाठी कितीही खालच्या पातळीवर उतरला तरी आपण त्याच्यासारखे वागायला जायचे नाही. शेवटी गीतेमधील शिकवण लक्षात ठेवायची. नेहमी धर्माचा, सत्याचा विजय होतो आणि अधर्म आणि असत्याचा नाश होतो. जसे पाच पांडवांचा विजय झाला शंभर कौरवांसमोर, अगदी तसे. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, समोरच्याला खाली पाडण्यासाठी आपल्याला कटकारस्थान करण्याची गरज नाही. आपले यश पुरेसे आहे समोरच्याला उत्तर द्यायला. दोन, प्रत्येक व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीमध्ये दोष बघण्याची सवय असते. माणूस स्वतःमध्ये काय दोष आहेत ते कधीच बघत नाही. समोरचा किती अपराधी आहे हेच बघतो. आपण स्वतः काय अपराध केले आहे ते कधीच पाहत नाही. काही लोकांना सवय असते, एखाद्याने कितीही चांगले काम केले तरी त्याला नावं ठेवायचे, त्यातले दोष काढायचे. म्हणून असे दोष काढणाऱ्या लोकांच्या नादी लागायचे नाही. त्यांच्याशी वाद घालण्यात आपला वेळ वाया घालवायचा नाही.
तीन. शत्रूला कधीही कमी समजायचे नाही. आपण यश मिळवले आहे म्हणून आपल्या आजूबाजूला आपल्या शर्यतीत आपल्याला टक्कर देण्यासाठी कोणी नाही असा समज करून घेऊ नका. आणि सगळे एकत्र येऊन तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करत असतील तर अशा वेळेस घाबरून जाऊ नका. स्वतःवर विश्वास कायम असू द्या. कोणी कितीही अडचणी निर्माण केल्या तरी दृढ विश्वास ठेवा. कधीच कोणासमोर हार मानू नका. आपल्या शत्रूंची सगळी माहिती असू द्या, यातच आपण आपली ऐंशी टक्के लढाई जिंकलेली असते. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वतःहून पहिला वार करायला जाऊ नका. चार. आपल्या रागाला नियंत्रणात ठेवा. स्वतःवर संयम ठेवा. माणूस रागाच्या भरात चुकीचे पाऊल उचलतो किंवा अशा काही गोष्टी करतो ज्या करायला नकोत. ज्या गोष्टींमुळे तो स्वतः अडचणीत सापडतो ते फक्त त्याच्या रागामुळे. समोरचा आपल्यावर जळतो, ईर्ष्या करतो म्हणून रागात येऊन त्याच्याशी भांडायला जाऊ नका. रागात येऊन भांडणे करायला जाल तर स्वतःच्या कमजोर बाजू समोरच्याला दिसणार आणि तुमचे नुकसान होणार. तेव्हा स्वतःच्या रागाला कंट्रोलमध्ये ठेवा. रागात माणूस आपली विचारशक्ती गमावतो आणि चुकीचे काहीतरी करतो. म्हणून ज्याने आपल्या रागावर कंट्रोल मिळवला त्याने अर्धी लढाई जिंकली. पाच. बुद्धिहीन व्यक्तीपासून कायम दूर राहायचे. बुद्धिहीन व्यक्ती या विषाच्या समान असतात. बुद्धिमान व्यक्ती अशा लोकांपासून कायम दूर राहते, कारण त्याला माहिती असते बुद्धिहीन व्यक्ती दुष्ट लोकांना हाताशी धरून आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. दुष्ट लोकांसोबत कधीही संगत न ठेवलेलीच बरी. त्याची नियत साफ नसते. अशा लोकांपासून कायम दूर राहावे. सहा. स्वभावात कठोरपणा असू द्या. कधीकधी आपल्या आजूबाजूला असणाऱ्या खराब लोकांना सभ्यतेची भाषा कळत नाही. जशास तसे उत्तर येते म्हणून समोरच्या व्यक्तीसमोर आपण कमजोर आहोत असे कधीही दिसून येता कामा नये. आपण सगळ्या गोष्टींना समर्थपणे तोंड देऊ शकतो तेवढा आत्मविश्वास समोरच्याला आपल्या वागण्यात दिसायला हवा, जेणेकरून तो आपल्या वाटेला जाणार नाही. आपल्या स्वभावात कडवटपणा असू द्या आणि शत्रूला तो वेळोवेळी दिसायला हवा.
कठोर वागताना किंवा जशास तसे उत्तर देताना आपला सत्याचा मार्ग सुटता कामा नये. कितीही अडचणी आल्या तरी आपली लढाई ही चांगल्या हेतूने आणि चांगल्या कामासाठी असायला हवी. या सहा गोष्टी नेहमी लक्षात असायला हव्या. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.